नमस्कार, मी सुनील बनसोडे, समर्थ महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नळदुर्ग येथील वसंतनगर भागात असलेल्या वनीकरण जमिनीवर मागील 3 वर्षापासून लाखो रुपये खर्च करून जवळपास 7 ते 8 हजार विविध प्रकारच्या झाडाची रोपे लावण्यात आली होती. त्याची मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प ठेकेदाराकडून राजरोस कत्तल करण्यात आले. शेतकऱ्यांना दिवसाही वीज पुरवठा करण्यात यावा यासाठी राज्यभरात मुख्यमंत्री सौर कृषी योजनेची सुरुवात 2017पासून वेगवेगळ्या जिल्ह्यात राबवण्यास सुरुवात झाली. प्रकल्प सुरू करीत असताना शासनाची उपलब्ध जागा वार्षिक 1 रुपयेप्रमाणे या ठेकेदारांना देण्याचे शासनाने निश्चित केले आहे. असे प्रकल्प हे संबंधित गावातील 33 kV किंवा 132 kV केंद्राच्या 1, 2 किंवा अपवादात्मक स्थितीत 5 किलोमीटर परिसरात उभारण्यास शासनाने परवानगी दिली आहे. त्यानुसार मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीचा प्रकल्प नळदुर्ग येथील वसंतनगर भागात असणाऱ्या वनीकरणाच्या जवळपास 7.5 हेक्टर जागेवर हा प्रकल्प उभारला जात आहे. यास नळदुर्ग नगर परिषदेने नाहरकत प्रमाणपत्रही दिले आहे. मात्र सदर जागेवर वनीकरण विभागाने 60 लाख रुपये खर्च करून 8,000 रोपे लावली होती. त्याचे 3 वर्षापासून संगोपनही केले होते. आता ती मोठी झाल्यानंतर या योजनेसाठी संबंधित ठेकेदाराने त्यावर JCB चालवून 6,500 झाडाची विनापरवाना कत्तल केली आहे. या प्रकरणाची नळदुर्ग मनसे सैनिकांनी गंभीर दखल घेतली असून या प्रकल्पाला देण्यात आलेली हायवेलगतची जागा रद्द करण्यात यावी, तसेच विनापरवाना तोडलेल्या 6,500 झाडासाठी संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करून त्याच्यावर दंडात्मक कारवाई करावी अशा आशयाचे निवेदन पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे.
नळदुर्ग शहरातील सर्वे नंबर 236/7 या सर्वे नंबरमध्ये पालिकेची ही मुळता जमीन आहे. या सर्वे नंबरमध्ये सामाजिक वनीकरणातून जवळपास 7,000 झाडं लावलेली होती. मार्च 2024 मध्ये या ठिकाणी असा पंचनामा झाला की 6,500 झाडं या ठिकाणी जिवंत असून ती पालिकेकडे थेट हस्तांतरित करण्यात आली. परंतु या पालिकेच्या जागेमध्ये या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प राबवत आहेत. या ठिकाणी 6,500 झाडांची जेसीबीच्या सहाय्याने मोठ्या प्रमाणात कत्तल करून या ठिकाणी जमीन साफ केलेली आहे. आता सुद्धा आपण पाहिलं तर त्या ठिकाणी झाडांचं तुटलेली झाडं आपल्याला दिसत आहेत. तर या ठिकाणी हे जे झाडांची कत्तल झालेली आहे, संबंधित जे कोणी ह्या झाडांची कत्तल केली आहे त्यांच्याकडून शासन निर्णयानुसार महाराष्ट्र शासन राजपत्र या अध्यादेशाप्रमाणे एक झाड तोडल्यास 50,000 रुपये दंड, तर 6,500 झाडांचा दंड आणि एक झाड तोडल्यास 5 झाडं लावण्याची शिक्षा, त्याप्रमाणे 6,000 झाडांची 30,000 झाडं लावण्याची ही शिक्षा त्यांच्याकडून जवळपास 34 ते 35 कोटी रुपये इतका दंड शासनाने त्यांना ठोठावून पालिकेने ही वसुली सक्तीने करावी अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी पालिकेकडे मागणी केलेली आहे.